क्या बडा तो दम बडा, आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील नाव नाही. जयंत पाटलांचा हा डायलॉग. जयंत पाटलांची चौफेर घेराबंदी झाल्यावर पाटलांचं अवघड आहे अशा चर्चा चालू होत्या. जयंत पाटील सुद्धा संयम ठेवून होते. वडिलांवरनं टीका झाली, त्यानंतर चौकशीचा फेरा मागं लागण्याची शक्यता वाटायला लागली. आजवरचे सगळे विरोधक एक झाले तरी सुद्धा जयंत पाटील काही बोलतच नव्हते. त्यांचं शांत राहणं संशयाचं ठरत होतं. पण ते बोलले. बोलले म्हणण्यापेक्षा सगळ्यांना ठोकून काढणार अशा शब्दातच त्यांनी रोखठोकपणे सुनावलं. एकीकडे पडळकरांनी जयंत पाटील संपले असं सांगायला सुरुवात केली आहे. भाजपचे नेते सुद्धा जयंत पाटलांचं राजकारण संपलं म्हणून सांगू लागलेत. स्वतः जयंत पाटील सुद्धा काहीच बोलत नसल्यानं जयंत पाटलांनी ऍडजस्ट करायचं धोरण स्वीकारलंय का असा संशय निर्माण होत होता. पण जयंत पाटलांनी आपण नडणार आहोत हे सूचित केलंय. जयंत पाटील संपलेत किंवा जयंत पाटलांचं राजकारण संपलंय या चर्चांना सुद्धा पाटलांच्या चिवट विधानामुळे मूठ माती मिळाली आहे. पण जयंत पाटील संपत का नाहीत, त्यांचं राजकारण संपत का नाही हा आपला आजचा मुद्दा. अशी कोणती टेक्निक आहे की ज्यामुळं पक्षातनं असलेल्या अंतर्गत विरोधाला आणि विरोधी पक्षाच्या विरोधाला सुद्धा जुमानत जयंत पाटील राजकारणात टिकून राहतात? समजून घेऊयात जयंत पाटलांचं हे राजकारण अगदी विस्तारानं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. जयंत पाटलांचं राजकारण टिकून राहण्याची अनेक कारणं आहेत, पण त्यातलं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे मतदारसंघावरचा होल्ड. जयंत पाटलांच्या जिल्ह्यातले, त्यांच्या आजूबाजूच्या मतदारसंघातले महत्वाचे मतदारसंघ सांगायचे तर तासगाव, कवठे महांकाळ आणि पलूस कडेगाव. तासगावमधनं आर आर पाटील आणि पलूस कडेगावातनं पतंगराव कदम हे निवडून यायचे. त्याच काळात या जिल्ह्यात तीन तीन कॅबिनेट मंत्री होते. पण पतंगराव कदम असू देत किंवा आर आर आबा असू देत, यांच्यासाठी प्रत्येक निवडणूक म्हणजे संघर्ष असायचा. म्हणजे अगदी दोन हजार चारचा निकाल सांगायचा तर त्या काळात शरद पवारांचं कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं. पवारांना सभा गाजवता येत नव्हत्या, बोलता येत नव्हतं. तेव्हा आर आर आबा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते. आर आर पाटलांमुळेच राष्ट्रवादीला इतिहासातली सर्वोच्च संख्या घेता आली. आबा तेव्हा राष्ट्रवादीत क्रमांक एक वर पोहोचले होते, मुख्यमंत्री पदाचा चेहरा होते. पण त्याच वेळी राज्य मारणाऱ्या आर आर आबांचा विजय झालेला फक्त सहा हजार मतांच्या मताधिक्यानं. आर आर पाटलांच्या विरोधात असणाऱ्या संजय काका पाटलांना पतंगराव कदम सुद्धा आतनं बळ द्यायचे. काँग्रेसचे विलासराव देशमुख, नारायण राणे असे अनेक नेते संजय काका पाटलांना बळ द्यायचे. पर्यायानं मतदारसंघात एक हाती ताकद नसणं आर आर आबांना कायमच अडचणीत आणत गेलं. दुसरीकडं पतंगराव कदम कमी अधिक फरकानं देशमुखांचा विरोध पतंगरावांना अडचणीत आणतच गेला. त्यांनाही वेगवेगळ्या लोकांनी बळ दिलं.
थोडक्यात प्रत्येक बड्या नेत्याला बडा होण्याची प्रमुख अडचण होती ती स्वतःच्या मतदारसंघात. सांगलीत जेव्हा मदन पाटलांना ताकद मिळाली, मंत्रीपद मिळालं, त्यानंतरच्या पुढच्याच वर्षी झालेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण जयंत पाटलांच्या बाबतीत हे झालं नाही. जयंत पाटलांच्या बाबतीत असं न होण्याचं कारण म्हणजे जयंत पाटलांनी एका लिमिट पुढे तालुक्यातल्या कुठल्याच नेत्याला बळ मिळणार नाही याची काळजी घेतली. राजाराम बापूंचा पराभव एकेकाळचे त्यांचे सहकारी असणाऱ्या विलासराव शिंदेंनी केला होता. हे बाळकडू जयंत पाटलांना मिळालं होतं. अर्थात जयंत पाटलांच्या हातात तालुक्याचं नेतृत्व आलं तेव्हा राजाराम बापूंचे पारंपरिक विरोधक संपुष्टात आणणं, सहकाऱ्यांना संबंधित पदं देऊन मर्यादित ठेवणं यावरती जयंत पाटलांनी भर दिला. राजाराम बापू संस्थांच्या मार्फत आर्थिक नाड्या आपल्या ताब्यात ठेवण्यासोबतच गावगावचे दोन्ही गट आपल्याकडे कसे राहतील हे जयंत पाटलांनी अगदी शिताफीने केलं. त्यामुळेच या भागातने येणाऱ्या अण्णासाहेब डांगे, नानासाहेब महाडिक, रघुनाथदादा पाटील, सदाभाऊ खोत यांना मतदारसंघांच्या बाहेर पडूनच राजकारण करणं भाग पडलं. गावातले दोन गट आपापसात जरी भांडत असले तरी हे दोन्ही गट जयंत पाटलांचेच. हे जयंत पाटलांच्या राजकारणाचं निश्चितपणे यश. दुसरीकडं आपले सहकारी आपल्या विरोधात जाऊ नयेत म्हणून त्यांनी या सहकाऱ्यांना बळ तर दिलंच, पण ते मर्यादित करूनच. म्हणजे काय, तर या सहकाऱ्यांना जिल्हा परिषद किंवा महामंडळाच्या अध्यक्षापुढे जयंत पाटलांनी कधी जाऊनच दिलं नाही. अर्थात आजचे जयंत पाटलांचे विरोधक निशिकांत पाटील हे सुद्धा कधी काळचे जयंत पाटलांचे सहकारी. इतक्या वर्षांच्या जयंत पाटलांच्या राजकारणातनं महत्वाकांक्षा वाढवणारं हे एकमेव नाव. थोडक्यात काय, तर जयंत पाटलांचा आपल्या मतदारसंघावर कमालीचा होल्ड राहिलेला आहे. गावागावात आलटून पालटून प्रत्येकाला सत्तेचा किमान वाटा मिळेल याची काळजी जयंत पाटलांनी घेतली आहे. आज सुद्धा जयंत पाटलांचं मताधिक्य यंदा घटलंय याची चर्चा होत असली तरी सुद्धा घटलेल्या मतदानामुळे आपला ऊस यावेळी वेळेत उचलला जाईल का याचं टेन्शन गावागावात आलंय. आर आर आबा असू देत, सांगलीचे वसंतदादांचं घराणं असू देत, कोल्हापूरचे बंटी महाडिक असू देत, कराडचे चव्हाण असू देत किंवा पतंगराव कदम असू देत, कुणालाच आपल्या भागात इतक्या दीर्घकाळ असा होल्ड निर्माण करणं शक्य झालं नाही. अर्थात हा होल्ड एका निवडणुकीनं आणि एका नरेटिव्हनं संपवणारा नाहीये. पर्यायानं जयंत पाटील आपल्या मतदारसंघातनं तरी हलत नाहीत आणि ही गोष्ट त्यांना राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात मोकळेपणानं राजकारण करण्यासाठी महत्वाची ठरते. जयंत पाटील संपत नाहीत याचं दुसरं महत्वाचं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे जयंत पाटलांचं हितसंबंधांचं राजकारण. सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे आर आर आबा असू देत किंवा पतंगराव कदम असू देत, या लोकांनी सुद्धा आपापले गट तट मजबूत करण्यासाठी मतदारसंघाच्या बाहेर आपली लोकं उभा केली. हितसंबंध तयार करण्याची हातोटी जयंत पाटलांमध्ये सुद्धा आहे. अगदी आत्ताचं उदाहरण द्यायचं तर यंदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पराभव पाहावा लागलाय, पण ज्यांना तिकीट मिळालं त्यामध्ये जयंत पाटलांच्या गटाचे लोक हे अधिक प्रमाणात होते. एकेकाळी जयंत पाटलांच्या मतदारसंघात येत शिराळ्याचा नाग आलाय अशा घोषणा शिवाजीराव नाईकांनी दिल्या होत्या.
त्यांच्या विरोधात पुढे मानसिंगराव नाईकांना ताकद देऊन उभा करणं आणि शिवाजीराव नाईकांचं राजकारण कायमचं संपवणं हे जयंत पाटलांना जमलं. काल परवाच्या निवडणुकीत जयंत पाटलांनी काय मिळवलं असेल तर भाजपपासून वेगळं झालेलं आणि अजित पवारांचा विरोध करणारं अकलूजचं मोहिते पाटील घराणं सोबत मिळवलं, उत्तमराव जानकर सोबत मिळवले. अर्थात या बेरजा करणं जयंत पाटलांना जमतं. योग्य वेळी योग्य ती मदत केल्यानं ते लोक जयंत पाटलांना बळ देणारे ठरतात किंवा जयंत पाटलांना सोडून जाणं अशा नेत्यांना शक्य होत नाही. जयंत पाटील या बेरजा फक्त पश्चिम महाराष्ट्रातच करत आलेले तसं नाहीये. कोकण ते विदर्भ जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं या बेरजा जयंत पाटील मारताना दिसतात. महत्वाचं म्हणजे या बेरजा मारताना त्या राष्ट्रवादीसाठी मारल्या जात आहेत किंवा शरद पवारांसाठी मारल्या जात आहेत असं दिसत नाही. व्यक्तिशः आपले हितसंबंध कसे जुळून येतील याची काळजी जयंत पाटील घेताना दिसतात. त्यामुळेच विरोधी पक्षात असताना, भाजपची सत्ता असताना सुद्धा जो विरोधाचा फोर्स जयंत पाटलांसाठी लागायला हवा तो लागताना दिसत नाही. आणि याच राजकारणामुळे जयंत पाटलांवर जेव्हा जेव्हा व्यक्तिगत टीका होते तेव्हा पक्षातले गटतट विसरून सगळे नेते जयंत पाटलांसाठी पुढे आल्याचं आपल्याला दिसतं. जयंत पाटील संपत नाही त्याचं तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे जयंत पाटलांची तडजोड करण्याची क्षमता. जयंत पाटलांच्या वडिलांवरून पडळकरांनी टीका केली. या टीकेनंतर सांगलीला सभा झाली. या सभेत जयंत पाटलांनी ज्यांना तिकीट मिळू नये म्हणून फिल्डिंग लावली अशी चर्चा होते ते विशाल पाटील बोलत होते. बोलताना जयंत पाटील आमचा कधीही करेक्ट कार्यक्रम करतील, ते आमचे राजकीय शत्रूच आहेत, आमचा संघर्ष वैचारिक होता, तो तिसऱ्या पिढीत सुद्धा कायम आहे अशी विधानं विशाल पाटलांनी केली. पण महत्वाचं काय तर जयंत पाटलांवर वैयक्तिक टीका झाल्यानंतर विशाल पाटील सुद्धा त्यांच्यासाठी मैदानात उतरले. एका बाजूला विशाल पाटलांचं विशाल मन म्हणून कौतुक सुद्धा होईल, पण महत्वाचं आहे जयंत पाटलांची तडजोड करण्याची क्षमता. जयंत पाटलांचं राजकारण म्हणजे ते ताणून धरतात पण तुटणार नाही याची काळजी सुद्धा ते घेत असतात असं सांगण्यात येतं. त्यामुळेच अजित पवार गट आणि जयंत पाटलांचा गट अशी उघड उघड चर्चा असूनही आजही ते अजित पवारांच्या सोबत जाऊ शकतात अशा चर्चा होत असतात. राजकारणात वितुष्ट निर्माण करायचं नाही असे ते सांगत जरी असले तरी यातनं एक शक्यता कायम ठेवूनच शत्रुत्व करायचा पॅटर्न जयंत पाटलांचा राहिलेला आहे. आजही ते भाजपच्या नेत्यांसोबत व्यक्तिगत पातळीवर चांगले संबंध ठेवून असल्याचं सांगण्यात येतं. अजित पवार गटातल्या नेत्यांसोबत, अजित पवारांसोबत सुद्धा ते कायमचं शत्रुत्व निर्माण होईल असं राजकारण करताना दिसत नाहीत. त्यामुळेच फुटीनंतर सुद्धा हे दोन्ही नेते एका व्यासपीठावर आले तरी हसत खेळत चिमटे काढले या बातम्यांपलीकडे काही होताना दिसत नाही. याचं अजून एक उदाहरण सांगायचं तर राजू शेट्टींचं सांगता येईल. खरं तर राजू शेट्टी म्हणजे साखर सम्राटांच्या विरोधातले नेते, पण एकोणीस साली ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत राहिले. ज्या व्यक्तीनं आपल्या विरोधात इतक्या टीका केल्या त्यांचाच प्रचार करत जयंत पाटील पुढच्या इलेक्शनमध्ये दिसले.
पर्यायानं जयंत पाटलांवर राग काढणारे सुद्धा आपल्याला काही काळात जयंत पाटलांच्या मांडीला मांडी लावून बसलेले दिसतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे जयंत पाटलांची ऍडजस्ट करण्याची क्षमता. अर्थात या पलीकडे गटतट, पेरलेली माणसं, संस्थात्मक राजकारण, संस्थांचा आवाका या गोष्टी तर आहेतच, पण सगळ्यात महत्त्वपूर्ण वाटतात त्या या तीन गोष्टी, ज्यामुळं जयंत पाटील संपत नाहीत, त्यांचं राजकारण संपत नाही असं म्हणायला वाव मिळतो. तुम्हाला काय वाटतं, राजकारणात टिकून राहण्याची ही क्षमता जयंत पाटलांना पूरक ठरते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.